बारामती अॅग्रोवरती केंद्रीय तपास यंत्रणांनी धाड टाकलेली आहे. रोहित पवारांच्या बारामती अॅग्रोवर धाड सत्र सुरू असल्याची आताची ही मोठी बातमी आपण बघतोय. केंद्रीय तपास यंत्रणांनी बारामती अॅग्रोवरती ही धाड टाकल्याची आताची मोठी बातमी समोर येते आहे. Rohit Pawar यांच्या मालकीचा असणारा Baramati Agro आणि त्यावरती आता केंद्रीय तपास यंत्रणांनी मोठी कारवाई केलेली आहे, धाड टाकलेली आहे. त्यामुळे याआधी सुद्धा बारामती अॅग्रोवरती वेगवेगळ्या पद्धतीचे घोटाळ्यांचे आरोप सुद्धा करण्यात आलेले होते. त्यामुळे केंद्रीय तपास यंत्रणांनी आता ही धाड टाकलेली आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय. केंद्रीय तपास यंत्रणा आता काहीशा सरसावलेल्या बघायला मिळत आहेत आणि बारामती अॅग्रोवरती केंद्रीय तपास यंत्रणांनी धाड टाकलेली आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय. Rohit Pawar यांच्या मालकीचा असणाऱ्या याच बारामती अॅग्रोवरती धाडसत्र सुरू असल्याचं कळतंय. याच बारामती अॅग्रोवरती वेगवेगळ्या घोटाळ्यांचा सुद्धा आरोप करण्यात आलेला होता आणि याच बारामती अॅग्रोवरती आता केंद्रीय तपास यंत्रणांनी धाड टाकल्याचं बघायला मिळतंय. आताची मोठी बातमी आपण बघतोय पुढारी न्यूजवर. केंद्रीय तपास यंत्रणांची ही मोठी कारवाई. Baramati Agro या प्लांटवरती आता धाड टाकलेली आहे. Rohit Pawar, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांच्या मालकीच्या असणाऱ्या बारामती अॅग्रोवरती केंद्रीय तपास यंत्रणांनी धाड टाकलेली असल्याचं बघायला मिळत आहे. आणि याविषयी बोलूयात, आपल्यासोबत भाजपचे नेते किरीट सोमय्या जोडले गेलेले आहेत. किरीटजी, अनेक वेळा भाजपकडून सुद्धा आरोप झालेला होता या संबंधितल्या घोटाळ्यांच्या बद्दल, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मला तर एवढंच सांगायचं आहे की 1 जुलै 2021 रोजी मी Rohit Pawar कन्नड सहकारी साखर कारखाना याचं ज्या पद्धतीने बारामती एग्रोनी टेक ओव्हर केलं, त्यात विलीन झालं आणि त्याचं जे व्हॅल्युएशन करण्यात आलं त्यात खूप मोठ्या प्रमाणात करोडो रुपयेचा घोटाळा झाला होता.
हम्म
आपण पाहणार सोशल मीडियावर, ट्विटरवर पण माझी ट्विट 1 जुलै 2021 ची उपलब्ध आहे.
हम्म
त्यासाठी मग ईडी असो, इन्कम टॅक्स असो, पोलीस असो, त्यांनी त्याची इन्क्वायरी करावी अशी मी मागणी केली होती. पाठपुरावा, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स पुरावे दिले होते.
हम्म
आता आज समजा कुठला केंद्रीय संस्थेने, तपास यंत्रणेने त्यावर पुढची कारवाई केली असेल तर मी त्याचं स्वागतच करणार, कारण की शेकडो रुपयेचा कारखाना 50 कोटी गिळंकृत करायचा आणि त्यात शेतकऱ्यांचा पैसा गेला, क्योंकि अंडर व्हॅल्युएशनमुळे नुकसान मूळ शेतकऱ्यांचं झालं.
हम्म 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 हम्म
तर ज्या कोणीनी तपास जर त्याला गती देत असेल तर त्याचं स्वागत आहे.
बरं किरीटजी, हा घोटाळा नेमका काय पद्धतीचा झालेला आहे असं तुमचं म्हणणं आहे? कशा कशा पद्धतीनं यामध्ये घोटाळा झालाय असा तुमचा आरोप आहे?
तर Baramati Agro ही रोहित पवारांची कंपनी
हो.
आणि त्यात कन्नड सहकारी साखर कारखाना हा त्यांनी गिळंकृत केला.
हां.
आता हे गिळंकृत करताना माननीय शरद पवार साहेब यांची कृपा, महाराष्ट्र बँक जे होती, सहकारी बँक जे आहे, त्यांनी कर्ज दिलं होतं. त्यांनी याचं ऑक्शन करायचं आणि त्या ऑक्शन मध्ये दुसरं कोणी येणार नाही, याने ह्याचं व्हॅल्युएशन समजा 200 कोटी असेल तर अवघे 50 कोटी दाखवायचं आणि 200 कोटीची प्रॉपर्टी 50 कोटीत घ्यायची.
हम्म.
हे पाप हे सगळ्या या ह्याच्यात व्यवहारात झालं. 150 कोटीचं 200 कोटीचं नुकसान कोणाचं झालं?
हम्म.
ज्या शेतकऱ्यांनी कन्नड सहकारी साखर कारखाना उभा केला, स्वतःची जमीन दिली, स्वतःचे भागधारक झाले आणि म्हणून याची चौकशी व्हायला हवी. आता मी जसं आपल्याला सांगितलं की हे कोण करत असेल, केंद्रीय संस्था, ईडी असो, इन्कम टॅक्स असो, सगळ्यांनी याची चौकशी केलं पाहिजे.
हम्म. हम्म. किरीटजी, मात्र सातत्याने या बारामती अॅग्रोवरती जेव्हापासून आरोप केले गेले तेव्हापासून रोहित पवारांनी सुद्धा याला उत्तर दिलेलं आहे की हे कारवाई मुद्दाम केली जाते अशा पद्धतीचं वक्तव्य याच्या आधी सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
पण मुद्दामून केलीच पाहिजे. मी कधी इन्कार केला नाही.
हम्म.
मी मुद्दामून घोटाळेबाजांचा मागे लागलो, पण घोटाळेबाजांचा मागे आतापर्यंत 39 तक्रारी मी आजपर्यंत महाराष्ट्रात केले.
हम्म.
ते 39 चे 39 वर इन्क्वायरी, इन्व्हेस्टिगेशन, ऍक्शन, अटॅचमेंट झालं आहे.
हम्म.
रोहित पवारचा कारखान्यावर काही कारणास्तव त्यात थोडं ढिलं झालं असेल. आज समजा एजन्सी त्यात कारवाई करत असेल तर त्याचं स्वागतच करणार.
हम्म.
मी जे सांगितलेले मुद्दे आहेत त्यापैकी एकही मुद्दा कोणी खोडू शकत नाही, खोडलेला नाही आहे, म्हणून आरोप मी नाही करत.
हम्म.
आता मी 2 दिवसापूर्वी आपल्या चॅनलवर आणखीन एक खुलासा केला होता. आता सांगतो, उद्या मी भांडूप पोलीस स्टेशनला सकाळी 10 वाजता याच पवार परिवाराचा आणखीन एक पराक्रम, प्रतापराव पवार यांचा कंपनीने भांडूपमध्ये 2000 कोटीचा PAP घोटाळा केलाय, त्याची तक्रार द्यायला जाणार आहेत.
हो, ठीक आहे. हम्म, हम्म, हम्म. अगदी किरीटजी, धन्यवाद, तुम्ही सविस्तरपणे खरं तर याविषयी बोललात आणि तुमची प्रतिक्रिया दिलीत यासाठी.
तर आम्ही
आणि या सगळ्या विषयी बोलूयात, आमचे बारामतीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. जयकुमार, काय अधिकची माहिती आहे? बारामती अॅग्रोवरती केंद्रीय तपास यंत्रणांनी धाड टाकलेली आहे.
यामिनी, रोहित पवारांच्या खाजगी मालकीचा असणारा जे Baramati Agro हे जे कारखाना आहे याचं जे ऑफिस आहे बारामतीमधील पिंपळीमधील जे बारामती अॅग्रोचे जे ऑफिस आहे या ऑफिसवरती सकाळी 8:30च्या सुमारास केंद्रीय तपासणी विभागाचे 6 ते 7 कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी धाड टाकलेल्याची चर्चा आहे.
हा
कारण की ज्यावेळेस ते केंद्रीय पथक या बारामती अॅग्रोच्या ऑफिसवरती दाखल झाले त्यावेळेस तिथल्या असणाऱ्या सिक्युरिटीज त्यांचा वाद झाला. एक सुमार 9च्या सुमारास हे पथक आतमध्ये गेले, तेव्हापासून चौकशी चालू आहे अशी चर्चा आहे. अद्याप नेमकी ही जी धाड टाकलेली आहे ती इन्कम टॅक्सने टाकलेली आहे, ईडीने टाकलेली आहे, अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. आणि अजून तरी आपल्याला याबद्दल अजून बारामती अॅग्रोचे कोणतेही अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील यांनी कोणी स्पष्टीकरण दिलेलं नाहीये.
बर, अगदी धन्यवाद जयकुमार या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
यामिनी.
तर आताची मोठी बातमी आपण बघतोय, बारामती अॅग्रोवरती केंद्रीय तपास यंत्रणांनी धाड टाकल्याची अपडेट समोर येते आहे. सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास केंद्राचं पथक इथे आलं. नेमक्या धाडीमधून काय काय पुरावे घेतले जात आहेत, काही तपासणी केली जाते का, याबद्दलची अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहील. मात्र आताची मोठी बातमी आपण बघतोय, रोहित पवारांच्या बारामती अॅग्रोवरती तपास यंत्रणांनी ही कारवाई केलेली आहे, धाड टाकलेली आहे. तर अनेकदा विरोधकांनी आरोप केलेले होते, भाजपकडून मोठ्या प्रमाणावरती आरोप करण्यात आलेले होते Rohit Pawar यांच्यावर आणि बारामती अॅग्रोवर, त्यामुळे तपास यंत्रणांची धाड तर आता पडलेली आहे.